आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
अपंग निराधार महिलांची फसवणूक करणाऱ्या वकिलाला अटक करा, आंबेडकरी पक्ष संघटनांकडून धरणे आंदोलन. पिंपरी बुद्रुक तालुका खेड येथील अनुसूचित जातीतील महिलांना फसवून जमीन स्वतःच्या नावावर करणाऱ्या दीपक पवार या वकिलावर फसवणुकीचा आणि ॲट्रॉसिटीचे गंभीर गुन्हे दाखल होऊन आठवडा उलटूनही अद्याप त्याला तात्काळ अटक करण्यात आली नाही. त्याला त्वरित अटक करण्यात यावी यासाठी आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष आणि संघटना यांच्या वतीनं बेमुदत जाहीर धरणे आंदोलन काल शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारीला खेड उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर करण्यात आलं. यावेळी रिपब्लिकन कष्टकरी शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष हरेशभाई देखणे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी, अनिल मोरे, कामगार नेते रज्जाकभाई शेख, आर के एस एस महासचिव संदीप साळुंके, वंचित बहुजन आघाडीचे दत्ताभाऊ कांबळे, दलित स्वयंसेवक संघाचे विकास शिंदे, आरपीआय एसचे आकाश डोळस, सिद्धिताई डोळस, रिपब्लिकन सेना महिला अध्यक्षा आशाताई कुटे, मानवाधिकार मारुती साबळे, आर के एस एसचे प्रमोद खोब्रागडे, निलेश ठाकूर, सत्यवान शिंदे आदी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांनी निवेदन स्वीकारून आरोपींना दोन दिवसात अटक करू असं आश्वासन दिलं आहे.
हम्म, हम्म.
काल फेटाळले, तर तुम्ही त्याला आता अटक करायला हवं.
ते आमचे प्रयत्न चालू आहेत अटक करण्यासंदर्भामध्ये. आता तुम्ही जर माहिती घेतलेली असेल पोलीस स्टेशनला, तर त्यांची टीमही तयार केली आपण अटक करण्यासाठी. पोलीस स्टेशनच्या विविध टीम, एस I वाले आहेत किंवा वाले असतील.
नाही, आम्हाला काय अशी माहिती भेटलेली नाही सर.
नाही, ठीक आहे. तो आता हे काही बाहेर सांगण्याच्या गोष्टी नसतात या, ठीक आहे.
हा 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 पण ज्या दिवशी तुम्ही घरी गेलतात ना त्याच्या, तो लुंगीवर बसून होता तिथे.
हां, तर अं, हां, नाही बरोबर, त्या दिवशी होता, पण आमच्याकडे सबळ पुरावे पाहिजेत ना अटक करायला.
हा.
चारशे वीसचा गुन्हा आहे. मी तुम्हाला त्या दिवशी बोललो होतो की हा, ते कोर्टात घे झालेलं नाही अजून, झालेलं नाही, झालेलं नाही अजून.
आता ह्यांचे जबाब आजही कोर्टात घेतलेले आहेत, रंजनाताईंचे घेतले, त्यांचे घेतले. अच्छा अच्छा.
हा, ते होतील, ते झाल्यानंतर अजून आपण सक्रिय होऊ त्याच्यामध्ये.
पण आम आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्याला अटक, ऐका सर, फार सेन्सिटिव्ह आणि गंभीर गुन्हा आहे हा. म्हणजे कोणाच्या बाबतीत होऊ नये, म्हणजे मी असं नाही बोलत एस सी एस टी, कोणाच्याच बाबतीत हा विषय होऊ नये अशा पद्धती जी अ, इंदुबाई बघा ती, ओ इंदू, इंदुताई.
तेव्हा ते आजी बघा, तेव्हा त्यांना चालता येते, ते खाली बघा.
अ, जी अ, पिंपरी गाव मध्ये जी घटना घडली, ह्या महिलांवर जो अत्या अन्याय आणि अत्याचार झालाय, तो एक करणारा एक सुशिक्षित वकील आहे. वकील नावाला हा काळीमा आहे. खरं तर तो कायद्याचा रक्षक आहे, पण तो इथे कायद्याचा भक्षक बनलेला आहे. आणि त्यांनी अन्याय आणि अत्याचार करावे तर कोणावर करावे? इतक्या निराधार आणि अपंग महिला आहेत त्या, की तुम्ही पाहता त्या किती निराधार आहेत. आणि इतक्या सुशिक्षित माणसाने त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणे त्याला शोभत नाही येते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.